हनुमान की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन मूढग्राहेणात्मनो यत् पीडया क्रियते तपा परस्योत्साधनार्थं वा तत्तामसमुदाहृतम्.
महाराज की जय.
केवळ मूर्खपणाचा वारा जीवे घेऊन धरोधरा नाम ठेविजे शरीरावरियाचे पंचाग्नीचे तडके खोलविजते शरीरागी काय जन किजे आगे आतुलावे हाता जाळीचे मोकळू पाठी घालते आगळू अंग जाळीचे बळू उदाळत पिता जवळून श्वासोच्छ्वास किदती वाची उपवास का घेपते धुमाचे घासा दोंके.
हिम उदके काटके खडके सविध तटटे तियाच्या.
ऐसे नाना परी काया गाय सुतोक धनंजया तव किजे नाशावया पुढीला ते अंग बारे सुटला धोंडा आपण तुटोनी होय खडखडा का आड झालिया ते रगडा करी जैसा तेवे आपल्या अडण्या सुखे असत्या प्राणिया शिनावया शिरानिया किदतिगा किंबहुना येऊकडे घेऊन श्लेषाचे हातवटे तप निपजे गिरटे तामस होय एवं सत्वाधिकाच्या अंगी पडले तमते भागे झाले देह तेजचा अंगी दाविले व्यक्ती आता बोलता प्रसंगा.
आले म्हणून पैगा करो दप दान लिंगा त्रिविधातया ते गुणाचे नि बोले दान ही त्रिविधासे झाले
तेचे ऐक पहिले सात्विक ऐसे दातव्यमिति यद्दानं दीयते नुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतं. तरी स्वधर्मादोते जे मिळेल आपण्याते तेथे दिजे गौते सन्मान योगे चालया तुझे प्रसंगो पडे क्षेत्र वापेचा बांगो तैसाचे दानाचा लाभू देखत असे अनर्घ्य रत्न हाता चढे ते अंगाराचे उडी पडे धोती झाले न जोडे ते अंग परी सनरुद संपत्ती हे एकी मिळते जय भाग्य धरी उन्नती आपल्या विषयी तैसे निपजावे दान जे ग्रंथाचे आव्हान ते देश काळ भाजन द्रव्ये मिळे तरी आधी तव प्रयत्नेचे व्हावे कुरुक्षेत्र कानाशी नातरी तुके जो आशिष देशो.
ते द्रव्य चंद्रा मिळू होता काही पुण्य काळू का दया सारिखा निर्मूळ आणि झाला.
तैशा काळी ते देशी व्हावे पात्र संपत्ती ऐशी मूर्ती आहे धरली जैशी शुचित्वे शिखा आचारावे मुळपीठ वेदाचे उतारपीठ तैसे द्विजरत्न चौकट पाहुनिया मग तयाच्या ठाई वित्ता निर्वतवावे स्वस्ता परी प्रिया पुढे कांतारे गे जैसे का तयाचे देवी दया घेऊन होईजे उतराया नाना अडपे विडाराया दीर्घा जैसा तैसे निष्कामी जीवे
भूप्याधिक वरपावे ते म्हणावे निदावे
आणि दान द्यावे तयाचे.
ऐसे पावे जया घेतले नको कायसने या साधले आकाशा नेदी प्रतिशब्द जैसा का पहिला आरसा एरीकडे हा तरी उदकाचे भूमिके अवळाले जगमुखे उधळवणे कौतिके न घेते आता नाना वसु बाजार माता द्रोणा न करे प्रत्युपकार जया परे तैसे दिले दायाचे जे कोणी अंगी तुमचे अर्पिले या साम्य तयाचे किजे पैगा ऐसी जे सामग्रिया
दान निपजे बिरवाया ते सात्विक दान वर्या सर्वाही जाण आणि तोची देशू काळू घडे तैसाची पात्र मिळू दान बागोही निर्मळू ज्ञान गुतू.
यत्तु प्रत्युपकारार्थं फलमिद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतं.
परिमणे धरिते दुबते चारिजे जीवे गायते का पेव करुणी आयते
नाना घालुनी आयरा अवंतु जायचे सोयरा वार वाढले घरावसियाचे.
ते काळा तर गाठी बांधिजे
मग पुढीलाचे गाजगीजे
पूजा घेऊन रसू दिजे पंडितासी.
ऐसे जयाचे दान देणे ते देण्याचे का जीवने पुढते बुधा भावे दिजे का अथवा कोणी वाटे जाता घेतले वंश शकता मिळे जे पांडुसुता दिव्योत्तम घरी कवड्या एकासाठी आशिषा गोत्राचे किरणे सर्व प्रायश्चित्ते सुये दयाचे.
फळे
फळे वाचे अनेके आणि दिजे तरी भुके काय नव्हे ते ब्राह्मण नेमसरे की आधीचे निशुने जात्रे सर्वस्व जैसे चोरे नागवणी नेले. बहु काय सांगू सुमते जे दिजे या मनोवृत्ते ते दानगा त्रिजगते राजसोय. आदेश काले दान म पात्रेभ्यश्च देयते असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदावृतम्. मग ज्ञानाचे वसोटे रागाने हनकैकडे का शिबिरे चोटे नगरेचे ते ते ठाणे मिळणे समयो सामयो कारजने तेव्हा उदार होणे धनी चोरीच्या पात्रे बाट नागारे सामान्य स्त्रिया का द्वारे ते मूर्ती म्हणते भोरे भुलले तया रुपयाचे तुलोने ते पुढा डोळे भरणे गीत वाट्यो दे श्रावणी वर्णतको तया बाळू जे अंगाचा सुगुळू तो भ्रमाचा वेताळ अवतरे जैसा ते वाढण्या जग आणि पदार्थ निग तेने घालू लागे मातंग गवादी जैसा. एव वंशनिजे देणे तामसदान म्हणे आणि घडे दैव गुण्याने एक विपाय अक्षरपणे ताजे भावना सापडे तामसा पर्व सोडे पुण्यदेशी.
ते ते देखुनी तो आथिला योग मागू याला तोही दर्पाक चढला भावाची जरी.
तरी श्रद्धा अनजीवी तया माताई न खालवी स्वये न करवे
ते हा प्रसंग केला सो तामसी नरी.
हे वळविजे नाही तू तैसा जगविताचा हातू तू करणे आता बहुत प्रयोग देत आणि दयाचे ते किरडे तया ते उमानी त्यासाठी मग कुबोल कालोटी अग्नीच्या दे भव सोया परी मोल वेचण्याच्या अवतारी तया नाव चराचरिता मसदान तैसे आपल्या चिन्नी अळंकृते दिन्नी दाने दावी अभिमानी रतमाया ते तरी जाणतसे विपाय तु गायसे कल्पेसे मानसे विचक्षणा जे भवन मोचक देखले कर्म सात्विक तरी गा विभासी सदोपय रमरावे परे निसतिता दिवसे भेटी नाही दिवसे का दोषाता जैसे वादी लागे तैसे शुद्ध सत्वाड आहे रजतमाचे कवाड ते वेदने ते म्हणावे का.
आम्ही श्रद्धा दानात ते समस्त ही क्रिया जात सांगितले का व्याप्त ती गुणी ते तर भरवसी नीतींनी
ना सांगोचे असे मानी तरी सत्व दावाया दोन्ही मुली रे जे दोही माझे तिसे ते साडेसातशे दिसे अहोरात्र्या ऐसे संध्यारूप ते रजतम विनाशे.
हे जे जे उत्तम दिशे ते सत्व हे आपेसे फावसे ऐसे हे दाखवया सत्व तुझ निरूपिले तमरज ते सांडून सत्वे काज साधे आपले सत्वेची येणे चोखळे करी यज्ञादिके सकळे पावसी ते करतळे आपुले निज सूर्ये दाविले साते काय कन दिसे तेथे देवे सत्वे केले फळा ते काय निधी एकी आवडता विकी शक्ती सात्वी आतिनिकी परी मोक्षेशी एकी मिसळणे जे ते एका अनाची आहे यदाचा मोक्ष सावजेला आहे ते मोक्षाचा आहे होय गावी सरते ते पंगार जरी पंधरे तरी जळावीची अक्षरे लाहे तैसे सरे जिया परी स्वच्छ शीतळे सुगंधे जरी होते सुखप्रदे परी पवित्रते संबंधे तीर्थाची नै हो का वैत ते थोरी परी गंगा जे अंगीकारे तैची ते सागरी प्रभू शुगा तैसे सात्विका कर्मा क्रीटी येता मोक्षाची भेटी
न पडे अडका वेगळे आहे. हा बोलू ऐक केवे अर्जुना दिन माये जीवे न म्हणे देव सांगायचे ते कृपाळू चक्रवर्ती म्हणे ऐकदयाचे व्यक्ती
जेणे सात्विक मुक्ती रत्न देखे.
ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविधः स्मृतः ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च वेदा पुरा.
तरी
अनादि ब्रह्म जे जगदादि विश्रांतां याचे एक नाम त्रिधापयाचे ते गिरा नाम राहते अविद्या वर्गाचे राहते माझे ओळखावे श्रुती गुण गेले उपजल्या बालकाचे नाव नाही दयापासे हे ठेविल्या नावे होते चौके कष्टाचे शारीरशिने ते देववाराने दया दे नावे जेने देव संकेतवा
ब्रह्माचा मूला भेटवा अद्वैत
भेटावा ते असा
देखिला नावे दे बापे. मग दाविले निजे नियके ब्रह्म आडविले कवतिके मागता असग टाके पुढा उभे.
वै निमाशी करी
उपनिषदानगरी
आते ब्रह्माच्या कळे
हरितासे हे प्रजापती
शक्ती सृष्टी करते त्या एका आहुती नामाचे ते सृष्टीच्या उपक्रमा पूर्वी वीरोत्तमा येडा ऐसा ब्रह्मायुधलावता महेश्वराचे लोके सृष्टी करू शके तो गेला एके नामे जेणे. याचा तुझ विधाता हे वर्णात्रयाचे जपता विश्व सृजन योग्यता हृदया ते दवा रचले ब्रह्मगण तया वेद दिले शासन यज्ञायसे वर्तन जीविके केले. पाठी केलं त्रिविधे लोकापार झाले ब्रह्मदत्ता भारती निघोने ऐसे नामंत्र जेणे तया करणे तयाचे स्वरूप ऐकवणे निर्कांतपणे. तो राजा राजा तो प्रणव आदिवर्ण पूजा आणि सत्कार
तुझा
एवं ओम तत्सदाकारो ब्रह्मनाम हे त्रिप्रकारो फुल सुंदर उपनिषदाचे एक साधे सात्विक ते कैवल्याचे भाविक घरीचे करी परी कापडाचे जळव आत्माचे जय देव देव जाणवेचे आडव ते दासी बापा ते चारिले सत्कर्म उच्चारिले ब्रह्मनाम तरी निने जेल तरी वर्म वियोगाचे तरी महांताच्या गुढी घरा आल्या आवडी मारून येता परवडे मुद्दल तुटे का झाल्या चोकड एक भांडारे कोड घालून बांधले मोदकराजे
जे हे जे तैसे थोडे प्रमाण हातीचे सात्विक कर्म विनियोगे विनकाम विफळ होय. आगा अन्न आणि भूक पायी असे परिदेख नेऊ नेऊता बाळक लगनेची तेत्रा सूत्रा वैश्वरा झालियाच्या संसारा हातवडी नेना वीरा कृष्ण नये. तैसे वेळे कृत्य पावे तेथीचे
मंत्री आठवे परी व्यर्थ ते आगवे विनियोगविन. म्हणून वर्णत्रयात्मको जे परब्रह्मनामेको विनियोगुतो ऐका तयाचा तस्मादो मित्युदाहृत्य यज्ञदान तपक्रिया प्रवर्तन्ते विधानोक्ता सततं ब्रह्मवादिना.
तरी या जन्मीच्या अक्षरे तिन्ही कर्म आदिमध्ये निदानी प्रयोजावे ते पैस्थानी हे तिन्ही हेची एकी हातवटे घेऊन अन किरटे आले ब्रह्मवेद भेटी ब्रह्माचे ब्रह्मीसी होया ऐकी ते न वचते यज्ञाधिकी ते चाळवले ओळखी शस्त्राची या तो आधी तव उकारू ध्याने करीते गोचरू पाठी आणि ते उच्चारू वाची तो तेने ध्याने प्रकटे प्रणोचार स्पष्टे लागते मग वाटे क्रियाची आधारे अभंगो दिवा आडवी समर्थू बोळावा तैसा प्रणव जाणावा कब्रवांबी उचित वद्यदेशे तर्वे धर्मे आणि भुवसे जिजदारा हन उताशी आदिती पैके.
या होया निवनी निक्षेप यावनी या तिथे विधाने पुढे होनी किंबहुना नानायाग निष्पत्तीचे होण्याग करीते नावडत्या त्याग उपाधीचा का न्याय जोडीला पवित्रे भूम्याधिके स्वतंत्रे देश काळ शुद्ध पात्रे देते दाने.
अथवा एकांतराय चंद्रायणे मासवाने
शोषुनी धातुराशी करीती तपे देव यज्ञदान तपे ते घाती बंधरूपे तेचे होय सोपे मोक्षाचे तया.
सळे नावा
दिया दाटिये घडे दियाचे जे वितरिते तेवे बाधके कर्मे सुटीचे नाम येते.
परी असोयशया या यज्ञाक्रिया ओकारे सावया
प्रवर्तते या मुटकिया जेत फळे आदि निहाळे प्रयोजिते जे काळे दक्षते तो तदित्यनभिसन्धाय फलं यज्ञतपक्रिया दानक्रियाश विविधा क्रियन्ते कांक्षिबे ते सर्व जगा करोते ते कै सर्व देखते तच्छब्दे बोलिते बैल वस्तू ते सर्वाधिक चित्ते धावणे व्यक्ती आणि कृती नंतर फळेशी क्रिया हे भोगा ऐसे सर्वात्मक ब्रह्मे
तिगो द्रुपदो उच्चारे प्रभुता ब्रह्मातया तेथ उगानुनी क्रमे आग जाणते न ममे बोले बोले तथा ओंकार आदरिले सत्कार समर्पिले
या रीती दयाले ब्रह्मत्व कर्म ते कर्म क्रिया ब्रह्माकारे जाणे दिने न सरे करण्याचे दुसरे आहे म्हणून मेटांगे घडविरे परीक्षा वेगळे तैसे कर्म
जय ब्रह्माकारे गमे तेथे
आणि तुझे जवळ तव तो संसार जोडे ते देवा आपले जोडे बोलती येते म्हणून ब्रह्मे असे आत्मत्वे परिवसे शब्द दोषी देवीला देवे तरी ओंकार तत्कारी कर्म केले ब्रह्मशरीरी यशस्ताजे बोलवरी वाकारिले प्रशस्त कर्मिती सच्चब्दा विनियोग आहे
परत्वे ते तोची ऐका होय तैसा सांगू.
सद्भावे भावे च सद्यते सद्यते प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सच्छब्द पार्थ युज्यते. तरी सच्छब्देने आठवणी असता जनाने दाविजे अव्यंगाने सत्यचे रूप ते सत्काळे देशे कोणी नेनेचे आदर्शे आपण आपण असे अखंडित ते दिसते तुझे आहे ते असते पण नव्हे रूपे सोय लाविल्याची येण्याची प्रशस्त कर्म जे झाले सर्वात्मक ब्रह्म जे क्रिये करुणी समैक्य बोधे.
देखता जे कर्मदावीर ब्रह्मकारे ते गुळूनी होय जे एकसरे सन्माजित्री.
ऐसा अंतरंगो सच्छब्दाचा विनियोग जाना म्हणे श्रीरंगो
नामीची जरी हो म्हणे तरी श्रीरंगी तुझे हिचिवणे म्हणून हे बोलणे देवाची बरे सपशब्द अवधारे सात्विका कर्मा करी उपकार जो तरी सत्कर्मे चांगे चांगली आस्तिका तरी एकाधिका अंगी नावती जय ते उने एके अवयवे शरीर ठाकिया गवे का घेईन भांडावे रथाची गती.
ऐसे एकेचे गुणे विना संताची पर्या सत्पण कर्म तरी का जाणजे वेळी तेव्हा ओंकार तत्कारी सावाळ्या हा सांगे परी सज्जब्दो कर्मा करी जीर्णोद्धारू ते असत्पण भेडे आणि सत्वाचे रूढी निज सत्वाचे प्रौढी सच्चब्दुआ दैवे सावावे भगलिया सज्जब्दो कर्मा विक्रिया ते सदा अथवा काही प्रमादे कर्म आपल्या मर्यादे निषेधे वाटे
चुकोनी पडे चालते आई मूर्खासाने
पारखियाच्या कृपणे राटे माझे नगडे काय काय तैसे कर्मा
म्हणून गावसे साडी सीमा साधू स्वास्या दुर्ना.
ते जगा सशब्दो हेरा दोई परिस प्रबुद्धो प्रयोजने करी साधू कर्मातिया लोहा परिसाचे गोष्टी गोळा गंगेची भेटे का मृता जैसे वृष्टी पियुषाचे ते असाधू तैसा स्वच्छ प्रयोग हे असो वैरोचा नामाचा या येऊन येते जे वर्मा जे विचारिसी नाम ते केवळ याचे ब्रह्मदानासी तू पाय पावम तत्तसे बोलणे नेसे येतुनिका प्रकाशे दृश्य जात
ते निर्विशिष्ट ब्रह्म चौकट त्याचे अवतुट नाम परी आश्रय आकाशा आकाशी चिका जैसा या नामी नामी आश्रय तैसा भेदोसे उदया आकाशे रवीचे रवी ते प्रकाशे नाम व्यक्ती तैसे ब्रह्माचे करी म्हणून अक्षरे नाम नव्हे जाणे केवळ ब्रह्म या लागी कर्म जे जे की जे.
यज्ञे तपसी दाने च स्थिती सदिति चोच्यते कर्म चैव तदर्थीय सदित्येवाभिधीयते.
ते यागात्वादाने तपादिके गगने ते निपजते
हरी वर्षाचा वर्तने नाही चुकड्या बोली तैसे ब्रह्मे अर्पिता केली ब्रह्मची होती पुण्या प्रियाच्या परी दुरेचे ते अवतारी एवढो येथे सागरी जैसे अनदी एवं पार्था तुझप्रती ब्रह्मनामाची शक्ती.
सांगितली उपपत्ती डोळसागा आणि एके आहे अक्षरा
वेगवेगळा विनय गुणाचा बोलवती एवं आता सुमहिमा म्हणून हे ब्रह्मनाम आता झाले द्वारवरायत्वा तरी येथून याची श्रद्धा उघडली सर्वदा तयाचे झाले बंधावून ये कर्मी प्रयोग अनुष्ठिचे सद्विगो तो अनुष्ठिला सांगू. अश्रद्धया उतं दत्तं तपस्तप्तं तु कृतं च यत् असदित्युच्यते पार्थ न च तत्प्रेतो नो यः.
ना
सांडूनी सोय मोडूनी श्रद्धेची बाय दुराग्रहे चित्राय वाढनिया मग अश्वमेध कोणी रत्ने भरुणे तुझे दिये एका तुझे तपीचे तपसाचे जळाशयाचे नावे समुद्र किती नावे परिभवना वृक्षाचे ते खडकावरी वर्षले जैसे भस्मे आणून गेले का केव दिले सावले नादरी जैसे चिडकुना गगना आणि अर्जुना तैसा समारंभ सुना गेला चितो काना गाळीला मुंडे तेज बोले जोडे दरिद्रे तेवढे ठेले गंगे गाठे बांधली घाबरे ते अथवा पहिलं तरी न सरोने जैसे मारी उपासिका.
तैसे कर्म जाते तेनी नाही एकेचे भोगणे.
हे परत्र ते गवणे अपेक्षा म्हणून हे ब्राह्मण श्रद्धा सांगुनी किती धंदा ते असो शुश्रूषा दुष्टा दृष्टी तो ऐसे कलुष केसरी त्रितापपते निरत मारे श्रीवर वीर नर हरी बोलिले तेने निजानंदा भवसा माझे अर्जुन तो सहसा हरपला चंद्रो जैसा चांदणी.
ते आहुता संग्राम वानिया मानी नराचा जिया वानिया.
ऐसे समय कर्कशे भोगी तर स्वानाकराचे जैसे आणि भाग्य दयाचे आणि ठाई संजय म्हणे कौरवादया गुन्हा रिजो येते पुरीच्या आणि गुरुये आमच्या सुखाचा हा पुस्ताय गोटे तरी देवो का सोडिती गाठे तसे घरचे आम्हा भेटी परमाती होतो अज्ञानाच्या अंधारा ओ संधित जन्म वहारा ते आत्मप्रकाश मंदिरा तू आणिले. एवढा मातु मातोरू केला येणे उपकारो म्हणून व्यास सहोदरू पृथ्वी होय. ते वेचे संजीवनी चित्ते आशय नृपते कुबेर म्हणून किती बोलत असे. ऐसे बोलू सांडिले मग हेरेचे गोटी आदरिले जे पार्थे बसले श्रीकृष्णाते याचे जैसे का करणे
करीन बोलले.
ऐकितो ज्ञान देव म्हणे निवृत्तीचा. हरिओम
तत्सरिति श्रीमद्भगवद्गीता
उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां
योगशास्त्रे
श्रीकृष्णार्जुन संवादे योगो नाम सप्तदशोऽध्यायः.
श्रद्धा
पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज श्री राम भक्त हनुमान समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज.
तुकाराम
अध्याय 18. जय जय देव निर्मळ निज जनाखिल मंगळ जन्म जरा जगद जाळ प्रभंजन देव प्रबळ विदळिता मंगळ कुळ निगमागम फळ मंगलप्रद जय जय देव सकल विगत विषय वत्सल कलित काळ कौतूहल कलातीत जय जय देव निश्चळ चरित चित्त पान तुंदिल जगदून मिलन वान विरल केली प्रिय.
जय देव
जय जय देव निष्कळ सुरत मंदानंद बळ नित्य निरस्ता खिल मंगळ मूलभूत पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज श्री राम भक्त हनुमान समर्थ गजानन महाराज की जय.
सद्गुरु श्री
आता विश्वात्मके देवे तेने वाजने तोषावे तोषोने मज द्यावे पसाय दाने जे घराचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे निमित्तांचे दिव्य जाओ विश्वसधर्म सूर्य पाहो जो जे वांछित तो ते लाहो. वर्षते सकळ मंगळी ईश्वरनिष्ठाची मांद्याळी अनवरत भूमंडळी भेटतो भूता चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते अर्णव चंद्रमेजे लांछन मार्तंडजे तापहीन हे सर्वाहे सदा सज्जन किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे ते लोकी भजितो आजे पुरके आणि ग्रंथोपजीवे विशेष लोके दुष्टादुष्ट होवावे.
पंडित
एक म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल पसावो येणे वरे ज्ञान देवो येणे वरे ज्ञान देवो येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला.
सुखिया झाला. सुखिया झाला.